Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat नगरपालिकेच्या निवडणुकांसाठी प्रचाराचा जोर वाढताना दिसतोय. mahayuti विरुद्ध परिवर्तन विकास आघाडी या राजकीय रणधुमाळीत आमने सामने आहे. वॉर्ड नंबर 2 मध्ये अगदी शेवटच्या दिवशी 2 वाजेपर्यंत विरोधक फॉर्म भरायला घाबरत होते. म्हणूनच की काय, अगदी आयत्या वेळी संकेत भासे यांच्या विरोधात नाममात्र उमेदवार विरोधकांना उभा करावा लागला. संकेत भासे यांच्यासोबत कोयल कन्हेरीकर या वॉर्ड नंबर 2 मधून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. प्रचार, बॅनरबाजी आणि निवडणुका हे फक्त औपचारिक पद्धतीनं सुरू आहे, कारण वॉर्ड नंबर 2 मध्ये संकेत भासे यांचं असणारं विकासकाम कोणालाही सहज पराभूत करेल. प्रत्येक घरात संकेत भासे यांची असणारी जवळीक त्यांच्या जनसंपर्काची महती सांगते. पुन्हा एकदा वॉर्ड नंबर 2 मध्ये महायुतीमधल्या शेकडो कार्यकर्त्यांसह प्रचार करण्यात आला. जिल्हा प्रमुख संतोष भोईर यांच्यासह तालुका संघटक शिवराम बदे, शरद लाड आणि राजेश लाड या प्रचारासाठी आवर्जून उपस्थित होते. प्रचारासाठी असलेली गर्दी बघून ही निवडून आल्यानंतरची गर्दी आहे का असा प्रश्न बघणाऱ्या प्रत्येकाला पडला असेल. अजय सुवर्णे आणि विशाल बैलमारे यांच्या नेतृत्वात संजय नगर परिसरात उभी असणारी तरुण फळी राजकीय मैदानात तळ ठोकून आहे. त्यामुळे या वॉर्डात प्रचार करावा की नाही असा प्रश्न विरोधकांना पडलेला दिसतोय. महिला वर्ग सुद्धा मोठ्या संख्येनं या प्रचार दौऱ्यात सामील असून संकेत भासे यांच्या आई मनीषा भासे या स्वतः घरोघरी जाऊन प्रत्येकाची भेट घेत आहेत. संकेत भासे यांच्या विरोधात अनेक राजकीय डाव टाकण्याचे प्रयत्न झाले, पण संकेत भासे यांनी त्यांचं समाजकारण सुरू ठेवलं आणि लोकांच्या मनात विकास कामांमधून जागा बनवली. त्यामुळे विरोधकांचे राजकीय फासे उलटून लावणार संकेत भासे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
विकासाच्या जोरावरती पूर्ण karjat शहरामध्ये महायुतीचा जोर हा आता दिवसेंदिवस कायम वाढत चाललेला आहे. त्याचं कारण असं आहे की गेल्या 5 वर्षामध्ये karjat शहरामध्ये महायुतीच्या माध्यमातून आमदार Mahendra Thorve साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक प्रभागामध्ये भरीव असा निधी आलेला आहे. आता कामं पूर्ववत आहेत, काही सुरू आहेत आणि अशा पद्धतीने हाच गाडा पुढे चालवायचा असेल सरकारच्या माध्यमातून आणि ह्या ठिकाणी आमदार असल्याकारणाने पुन्हा एकदा महायुतीच्या हातात सत्ता जनता या ठिकाणी देणार आहे.
आज या ठिकाणी येत्या 2 तारखेला होऊ घातलेल्या नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 2मध्ये नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर स्वाती अक्षय लाड, त्याचप्रमाणे या प्रभागातून निवडणूक लढवणारे संकेत जनार्दन भासे आणि कोयलताई कनेरीकर यांच्या प्रचारार्थ आज आम्ही या ठिकाणी घराघरामध्ये मतदारांना भेटून या ठिकाणी विकास कामाच्या दृष्टीनं आम्ही किती पुढे आहोत हे सांगण्याचा आमचा प्रयत्न असेल आणि अतिशय चांगला असा प्रतिसाद या संपूर्ण प्रभागामध्ये या ठिकाणी आहे. मागच्या कालावधीमध्ये शरदभाऊ लाड यांनी या प्रभागाचं प्रतिनिधित्व केलं होतं. शरद भाऊ, संकेत या मागच्या 5 वर्षात यांच्या दोघांच्या माध्यमातून झालेली विकास कामं आणि खऱ्या अर्थानं म्हणजे दैवलीच्या छत्रपती संभाजी महाराज चौकापासून ते अगदी संजय नगरपर्यंतच्या टोकापर्यंत जवळपास सगळ्यात जास्त जी विकास कामं जर कोणती झाली असतील तर ह्या प्रभागामध्ये झाले आणि विकासाचं विजन डोळ्यासमोर ठेवून आम्ही मतदारांसमोर जातोय. त्या ठिकाणी विरोधक किंवा इतर गोष्टींकडे आम्ही त्या ठिकाणी कानाडाळा करतोय, दुर्लक्ष करतोय. आम्ही विकासाचं विजन डोळ्यासमोर ठेवून आमदार महेंद्रजी थोरवे, माजी आमदार सुरेशभाऊ लाड यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली उर्वरित विकास कामं पूर्णत्वास नेण्यासाठी आमचा सारांचा प्रयत्न असेल आणि विकासाचं विजन डोळ्यासमोर ठेवून आम्ही मतदारांसमोर जात आहोत, मतदारांना आम्ही विनंती करत आहोत.
फार सुंदर प्रतिसाद आहे, कारण ह्याच्या आधीही आम्ही पराभव झाला होता तरीसुद्धा लोकांच्या संपर्कात असल्यामुळे लोकांचा प्रतिसाद प्रचंड आणि स्पेशली महिला वर्ग फार आनंदाने बाहेर येत आहेत, प्रचारासाठी स्वतःहून बाहेर येत आहेत. ह्याच्यासारखी आनंदाची गोष्ट नाही आहे. लोक नॉर्मली विकास करू, त्यानंतर आम्हाला निवडून द्या, नंतर मग आम्ही विकास करू, पण आमदार महेंद्रदादांच्यामुळे विकास ऑलरेडी झालेला आहे. लोकांना पाण्याचा मुद्दा लागतो निवडणूक लढवायला, पण इथे आमच्या इथे आमदार साहेबांनी एवढा निधी आणून पाण्याचा मुद्दाच संपवलेला आहे karjat शहराचा. त्यामुळे अपोजिट पार्टीकडे मुद्देच राहिले नाही आहेत की आम्ही कोणता मुद्दा घेऊन लोकांपुढे जावं. त्यामुळे आमच्यासाठी सुखकारक झालं आहे पूर्ण. मला वाटतं karjat शहरासाठीच महायुतीच्या उमेदवारांना सुखकारक होणारे राजकारण.
त्यांना विरोधकांना रोखण्याचा काही प्रश्न नाही आहे, कारण संकेतदादाचं काम आणि सुरेश भाऊंनी केलेलं पायाभूत विकासाचं काम, त्यावर शाश्वत विकास जो महेंद्रशेठ थोरवे यांनी 6 वर्षाच्या कालावधीमध्ये केला आणि त्यांच्या सोबतीनं संकेतदादा भासे यांनी संपूर्ण karjat शहरामध्ये जे विकासाची कामं असतील, जे जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी जे प्रयत्न केले असतील, त्याचं हे द्योतक आहे का आज या ठिकाणी संकेत भासे आणि कोयलताई कन्नेरीकर, त्याचप्रमाणे माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांच्या स्नुषा स्वाती अक्षय लाड या अध्यक्षपदासाठी संपूर्ण शहरामध्ये 2 नंबर वार्डच नव्हे तर संपूर्ण शहरामध्ये अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. आणि मला खात्री आहे की विरोधकांचा आम्हाला विचार करण्याची गरज नाही, कारण ही mahayuti इतकी भक्कम आहे, भाजपा, शिवसेना आणि RPI की विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, तोंडचं पाणी पळालेलं आहे. आणि येत्या या 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये या karjat शहरातील जनता या महायुतीलाच भरघोस मतांनी निवडून देईल अशी खात्री आहे.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.